नमस्कार. Marathwada Neta मीडिया हाऊसमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या आठवड्यात लोकसभेच्या निवडणुका जाहीर होणार आहेत. सध्या फक्त खासदाराच्या म्हणजे मुदत संपत आहे, आमदार आहेत आणि एकंदरीत जिल्हा प्रशासन, नगर परिषद प्रशासन हे सर्व अधिकाऱ्याच्या हवाली आहे. म्हणून आम्ही विनम्रतापूर्वक हात जोडून अधिकाऱ्यांना विनंती करतो, मायबाप सरकार, नोकरासारखं वागा, मालकासारखं वागू नका, दरोडे टाकण्याचं पाप करू नका, गोरगरिबांचा तळताट घेऊ नका, लोकांना छळू नका. तरी परंतु आम्हाला खात्री आहे, latur जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी त्या पहिला महिला लोकजिल्हाधिकारी आहेत, ज्या अत्यंत चांगल्या म्हणून काम करण्याची पद्धत नांदेड जिल्हा असेल त्यांचा नाव लौकिक आहे. आणि त्याच पाठोपाठ एक तरुण तडफदार आणि क्रांतिकारक म्हणून ज्यांच्याकडे पाहतो ते पोलीस अधीक्षक सोमय मुंडे आणि सागर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी. मित्र हो, काय चाललंय latur जिल्ह्यात? कुठं अधिकारी लोकांशी नीट वागतात? अधिकारी खुर्च्यावर बसतात का? मड्यावरचं लोणी खाण्याचं पाप मी मी म्हणणारे अधिकारी जर करणार असतील, मुजोरपणा दाखवणार असतील आणि आमचं कोण काय करतं ही जर भावना असेल, आम्ही सांगू इच्छितो, जनाची नाही मनाची लाज वाटू द्या. लाखाचा मंडप करोडोचा बेल उचलला जात आहे, कागदी मेळ सगळा नोटाचा खेळ चालू आहे. वेगवेगळे इव्हेंट होतात, त्या इव्हेंटमध्ये फक्त कुस्करून वरबडून खाण्याचं पाप करत आहे. म्हणून आम्ही या तिन्ही अधिकाऱ्याकडनं जे चालू आहे ते चांगलं चालावं अशी अपेक्षा करतो. सर्वात प्रथम कायदा सुव्यवस्थेचा विचार करत असताना सोमय मुंडे एक खूप चांगले नॉन करप्ट अधिकारी म्हणून ज्यांची प्रतिमा आहे, जसे वरून तसेच मधून त्यांचा नावलौकिक आहे. पण पोलीस यंत्रणेचा वचक राहिला नाही. बिल कलेक्टरची भूमिका ही पोलीस यंत्रणा, LCB असेल, पोलीस ठाणे असेल, मटका चालू आहे, अवैध धंदे चालू आहेत आणि हे सगळं फुकट नाही, हे दामकरी काम म्हणल्यासारखं चालू आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आम्ही ज्या पद्धतीनं पोलीस अधीक्षकांचं लक्ष वेधू इच्छितो, हे अवैध धंदे बंद झाले पाहिजेत. LCB असेल किंवा आणखीन काही असेल, कुणाची मक्तेदारी असता कामा नये. त्याचबरोबर आम्ही सागर यांनाही विनंती करू इच्छितो, घर घर जल हे पाहत असताना तुम्ही जावा, गावागावात जावा आणि पहा, हा शेलार नावाचा अधिकारी डेप्युटी इंजिनियर म्हणून इथंच राहतो, कार्यकारी अभियंता म्हणून इथंच राहतो आणि करोडो रुपयाची माया गोळा करतो. उघडा डोळे बघा नीट सागर साहेब, फक्त चांगलं वागून चांगलं बोलून साहेब लई चांगले आहेत, गोरे गोमटे देखणे आहेत म्हणून चालत नाही. तर तुमच्याकडे जे नंगा नाच अधिकाऱ्यांनी सुरू केलेला आहे तो मग बांधकाम विभागातला असेल. अरे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लोकांना पाण्यासाठी घर घर योजना काढली आणि ह्याला घर घर लावायचं पाप हे शेलार करत आहेत. शेलार यांनी मनसोक्तपणे लुटण्याचं काम केलेलं आहे. त्यांचं काम बघा, त्यांचे टेंडर बघा, त्यांनी वापरलेल्या पाईप बघा, त्यांची खोली बघा, टाक्या बघा, विहिरी बघा. साबर साहेब, रुटीन काम तर सगळेच करतात, तुमच्या करिअरची सुरुवात आहे. आणि म्हणून आम्ही या माध्यमातून सांगू इच्छितो, जनाची नाही मनाची खालच्या अधिकाऱ्यांनी लाज ठेवायला पाहिजे. आज जिल्हा परिषद समाज कल्याण असेल, सेंट्रल समाज कल्याण असेल, हे समाज कल्याण खात्याचं नाव बदलण्याची वेळ आली आहे. मुजोर अधिकारी, मस्तवाल अधिकारी, हरामखोर अधिकारी असं म्हटल्यावर तुम्हाला वाईट वाटेल, पण यांनी ज्या पद्धतीनं आश्रमशाळा किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं लूटमार सुरू आहे, अरे काय चाललंय? आडवा आणि जिरवा. समाज कल्याणला टक्केवारीचं प्रमाण उन्मत्तपणानं वाढत चाललेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला लोक पाणी पाणी करत असताना कांबळे साहेब औषध कोणतरी कुण्यातरी बँकेचा चेअरमन तुम्हाला सांगतो आणि त्याच्या सांगण्यावर तुम्ही कामं देता. महानगरपालिकेचा घोटाळा उघडा पडला, हे रुटीन चालत आलेलं आहे. हे जरी खरंच असलं तर कांबळे साहेब प्रशासनावर पकड ठेवा, काम वाटप करताना बेईमानी करू नका, गोरगरिबावर अन्याय करू नका. आणि त्याच पद्धतीनं आम्ही सांगू इच्छितो, नगरपालिकेत मला कमाल वाटली, कोणतरी एक अधिकारी लेडीज असेल जेंट्स असेल, एवढे पैसे असेल तर तुम्हाला बांधकाम परवाना मिळेल, एवढे पैसे असतील. अरे जनाची नाही मनाची लाज ठेवा, कुठं फेडणारा हे पाप तुम्ही. आणि तुम्ही सांगता की त्यांच्या अमक्याच्या घरामध्ये पैसे देणाराच वेगळ्या पद्धतीनं वेषांतर करून आला आणि त्या पद्धतीनं तो लुटून गेला. आणि सगळ्यात महत्वाचं डिपार्टमेंट की जे माणसं देशोधडीला लागत आहेत, excise, SP, excise inspector, permit रूमची वेळ काय, त्याचबरोबर बारची वेळ काय, काय काय फॅसिलिटी असल्या पाहिजेत. फक्त मार्च आला की हप्ते गोळा करायचे आणि सगळं कुस्करून वरबडून खायचं. त्याचबरोबर पुरवठा विभाग, सार जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत पुरवठा विभाग त्या ठिकाणचं जे चालू आहे, गोरगरिबांना मोफत अन्न चालू असेल, त्याचं वजन असेल किंवा अन्य काही असेल, या ठिकाणी आम्ही विनंती करू इच्छितो. विनंती या अर्थानं, कारण आम्हाला जिल्हाधिकारी घुगे मॅडमच्या कार्यपद्धतीवर विश्वास आहे. स्पष्टवक्त्या, निर्भीड आणि जे जे नवं ते चांगलं करण्याचा, मग मुक्ती संग्रामचा कार्यक्रम असेल, नाट्य संमेलन असेल, महारोजगार मेळावा असेल, पण तिथं जर करोडोचे बोगस बिलं निघणार असतील तर ताई अधिकारी महोदय, तुम्ही खालच्या लोकाला चाप लावणं हे तुमचं काम आहे. आज सार्वजनिक बांधकाम विभाग अधीक्षक अभियंता शेख यांना विनंती करू इच्छितो, तुम्ही नॉन करप्ट आहात का नाही तर आम्हाला माहित नाही, पण निलंग्यामध्ये ज्या पद्धतीनं कामं चालू आहेत, अहो किती दिवसाला पैसा खर्च करायचा, किती निकृष्ट कामं करायचे. क्षीरसागर म्हणण्याच्या ऐवजी भ्रष्टाचाराचा सागर निलंग्यामध्ये निर्माण झालेला आहे. आणि अशा एका पद्धतीमध्ये प्रत्येकाला वाटतंय आपलं घर झालं पाहिजे, पण आज दुर्दैवानं त्या ठिकाणी सुद्धा लोकांना आडवा आणि जिरवाची भूमिका घेतली जाते. आम्ही पाहत आहोत आणि या माध्यमातून जिल्हाधिकारी घुगेताई, घुगे मॅडम, पोलीस अधीक्षक सोमय मुंडे आणि सागर यांच्या माध्यमातून सांगू इच्छितो, आपलं आपलं प्रशासन वटणीवर आणा, लुटारू अधिकाऱ्यांना चाप लावा. निश्चित चांगले अधिकारी आहेत, पण त्याचबरोबर मुजोर अधिकाऱ्यांना सुद्धा मग नामांकित, अहो latur जिल्ह्याचं नावाला कलंकित करण्याचं काम तो कार्यकारी अभियंता शेलार करतोय. एका बाजूला एका जाहीर कार्यक्रमात संजय बनसोडे म्हणतात की कांबळे साहेबांचं सगळं व्यवस्थित चालू आहे, आम्हाला तर कोणी भेटत बी नाही, विचारत बी नाही, बोलत बी नाही. कांबळे साहेब औशामधले काम वाटप कसे झाले? आमदाराच्या नावाचा दुरुपयोग करून आमदाराला बदनाम करण्याचं पाताळी षडयंत्र काही मंडळी जे कुठंतरी एका हळकुंडात पिवळे झाले आणि कुठंतरी एखादं छोटं मोठं पद मिळालं की ही माझी मालकी आहे, ही माझी जागिरी आहे, अशा प्रकार जर अशा अशा मिनी मिनी सहकारी संस्थाचे, सहकारी बँकेचे चेअरमन जर वागणार असतील आणि खरगड्यासारखा अधिकारी जर वागणार असतील, परमपिता परमात्मा कांबळे साहेब, जलसिंचन ही महत्वाची योजना आहे. लोक पाणी पाणी करत आहेत आणि या पाण्यात मळ्यावरचं लोणी खाण्याचं काम एखाद्या लोकप्रतिनिधीच्या सांगण्यावर जर होणार असेल तर ते अत्यंत दुर्दैवी आहे. आम्ही निश्चित सांगू इच्छितो, latur जिल्ह्यातील काही लोकप्रतिनिधी खूप चांगले आहेत, काही अधिकारीही चांगले आहेत, पण शेवटी आम्हाला असं वाटतंय की जिल्हाधिकारी चांगले, जिल्हा पोलीस अधीक्षक चांगले, जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी चांगले म्हणत असताना तुम्ही खात नाहीत तर खालचे मात्र खाल्ल्याशिवाय राहत नाहीत. काय चाललंय तहसील वेगवेगळ्या तहसील कार्यालयामध्ये? वाळू, अरे वाळू ही गरज आहे, उपसा होता कामा नये. निलंग्याचे तहसीलदार असतील, उदगीरचे तहसीलदार असतील, अहमदपूरचे तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर असतील, नॉन करप्ट अधिकाऱ्याला एक चांगला कुराण म्हणून हा जिल्हा समजला जातो. म्हणून आम्ही इशारा देऊ इच्छितो, जनाची नाही मनाची लाज वाटू द्या. आणि हे नाही थांबलं हे बहुत महंगा पडेगा, एवढाच सांगू इच्छितो. काही अधिकारी जातीच्या नावावर बोलतात, काही कॉन्ट्रॅक्टर आम्ही मागासवर्गीय आहोत म्हणून आम्हाला आमचेच खराब कामं दिसतात का म्हणतात. म्हणून न जात न पात, पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार या सर्वांच्या येणाऱ्या काळात निवडणुकीचा काळ आहे, ही तुम्हाला सुगी समजू नका. आणि आम्ही या माध्यमातून सांगू इच्छितो, इलेक्शन ब्रांचमध्ये फार मोठा भ्रष्टाचार होतो. हे नॉन बजेटेड करप्शन आहे म्हणत असताना आम्ही जाणीवपूर्वक सांगू इच्छितो की आमचे मित्र भ्रष्टाचार, खऱ्या भ्रष्टाचार निर्मूलनाचे प्रतिनिधी ॲडव्होकेट बेडचे देशमुख यांनी काही डेप्युटी कलेक्टर आणि अनेक तहसीलदारांच्या चौकशा लावल्यात जमीन संपादनामध्ये. अरे खात असताना लाज वाटू द्या, थोडी तरी भीती वाटू द्या आणि जनाची नाही मनाची लाज ठेवा, एवढाच इशारा या ठिकाणी देतो आणि थांबतो. Marathwada Neta Facebook, YouTube subscribe करा, फॉरवर्ड करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.